एक दोन तीन चार.
हाय गाईज, तर आम्ही चाललोय शिर्डीला पायी पायी.
शेड
आजचा दिवस चौथा.
ये बघ, ये बघ, ये बघ, मुंडी मुंडी. गाईज हे कोणाला एकदम पालखीला काय माहिती, जेव्हा टेम्पून भेटले लाजा रे लाजा.
आयुष्याला बरोबर कसं लागतील.
कसं आहे? ओम साईराम चॉकलेट, ओम साईराम चॉकलेट. नाही का? थांब थांब थांब.
हा, हे काय किशन काय?
किशन, किशन काय? हे बघ किशन काय. फायनली मी बी रिक्षा बसल्या चाललो आता. चला ना र. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आय होप तुम्ही सगळे मजेत मजेत असणार.
आपण जास्त फोर्स नाही करायचा.
तर आज सगळ्यां लेट झालं मी ना. हे दोघांना, ते दोघं टेम्पोन येणार आणि ते दोघं सांगता काय माहिती का, आई काय रे एकटाच असेल
ते जातो जाऊन दे, आपण फोर्स नाही करावा.
यार. बोलते यार गलत आहे बोलते, काही झाला बिला आहे रस्त्याने एकट्याला. त्याला चिंता आहे माझी. आयसाने सांगितलं का टेम्पून भेट चला आमच्या जोडीला. काय रे हा बिचारा एकटा झाल कसा,
टेन्शन झालंय आम्हाला आता. एकटा झालं कसं बिचारा.
एकटा जाल कसा ना. हा.
आवऱ्या गाड्या पाच चालताना
मग त्यात ना बरोबर
आवरी पुरे गेल्या पाहिजे ना सगळी, कम से कम सात आठ किलोमीटर सात आठ नाही तीन चार तरी गेलं.
सात आठ किलोमीटर, सात आठ किलोमीटर पुरे दिला लोक. काय बोलायचं ना काय नाही, यांच्या मागे लागत नाही काही. त्याला बॅग भरताव ना मी बी निघताव लवकर. साई माई सकाळ, गुड मॉर्निंग गाईस. ते बघ ते पोरं आवाज येतात, चल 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 चल. नाही जाऊ नये जाऊ नये आई शपथ. आवरा जीव जलते ना बाबा बाबा डेंजर. कारण की सगळे लास्टला रेल्यावर ना मरण झाले, काय जाता बी येणार नाही. पहिला चा चाल मारून दे. हे बघ आया जावाचा होता आज स्टारबकला जावाचा होता. ते बघ ती पोरं कशी आवाज येताना आले ती बिचारी आवडी चांगली आहे ना आई शपथ. जसं जसं काय त्यांच्यातला जावा आईसा. Mood off mood off mood off यार. स्टारबकला जायचा होता, कालपासून प्लॅनिंग चालू होती स्टारबकला जावाची, पण आपला डायरेक्ट शेड्यूलच बिगारला अख्खा. ब्लॉग बी एडिट केला नाही, आवडा टेन्शन आहे ना. तुला सांगू ना काही नाही तुम्हाला. हे बघ मूड ऑफ यार, काही नाही बघ. सगळ्यांना लासला हो, सगळ्यांना लासला, मरण झालं. सकाळी सातला निघल्या आजाने ठेवले आवरे लेट. चला तरी हसते हसते जावा आपण, काही हरकत नाही, रिकवर करू. का काय कुत्र्याला काजू तिथे खावाला. दिलदार व्यक्तिमत्व मोनीश पाटील
बाजू का बहिणी सातशे
यांच्या काजू काढून दिले ना त्याला.
बहिणी सातशे रुपये किलो आण, गोव्याला गेला तुम्ही.
अरे इन्सल्ट करू नको काजूची.
नाही यांनी घाला नसता ना, त्या कमरेवर बांधून मी शिर्डी परत नेला.
काय झालं माहितीये का, हे नाश्ता आले तो कुत्रा आयला, त्याला की म्हण्या सांगते पिलू खाशील का, पिलू खाशील का. तर पिलूला डबका दिला ना, पिल्लूने बघतो वा वाज घेतला.
वाद
पिल्लूने खाला नसता निचिकला तर वाटते सकाळीच.
जायचं का बघायला?
व्हिडिओ तरी काय चालू ठेव गाईज. यावी यावी दोघं नको नको केले म्हणा. आज बी ना आमच्या पकाला मग
ठेव तुझ्या तिथलं खालची जाऊचं मग या बघू ना, मासं जाऊ बघू ना, गाडी दाखवू त्यांना.
कला
चल युट्यूबला युट्यूबला दाखवतो तुझ्या चॅनेल वाल्यांना.
खाली झालते न चॅनल दाखवते का? यावी दोघांनी नको नको केले. आली ब आमच्या फीट लांब आहे, फीट लांब आहे. नाही म्हणा फोन केलता आवऱ्या बी आशा सोडीत नाही ते का बोलते पत्न्या फी पका लांब आहे बोलते. मी म्हणलं काय करू, बोलते बघ बोलते छानच बसच असेल तर ये बोलते गाडी, बोलते पक्का लांब आहे बोलते. वा वा नाही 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 गाडी काय बसतंय या आहे का? ये बघ ये बघ ये बघ मुंडी मुंडी गाईज हे कणाला एकदम पालखीला काय माहिती जेव्हा टेम्पून बेतले लाजा रे लाजा. तेव्हा धावत चाललं काय. फायनली वस्ती जर पोहोचलो. ब्लॉग जास्त कंटिन्यू केला नाही कारण की चार्जिंग कमी होती. हो ही वस्ती इथं आहे आपली. हे ठिकाणाचं ठिकाणाचं नाव काय पवन? ठिकाणाचं नाव काय? वस्ती. येऊ नो यार गाई चला. आणि मी आता फायनली वस्तीवर आहे आणि चला जाऊ वस्तीवर असते असती. ओ नाईस. नाटकं पाहिजे नाटकं. हे म्हणाला तू चाल ना तसा वाकरा, तू चाल ना वाकरा, वाकरा चाल ना. गाईज फायनली अनुसया लॉन्च हे मूर्ती मूर्तीजवळ आहे त्याच्या समोरच. तेव्हा ह्यो चालते बघ, मेला बघ मेला मेला बिचारा चांगला होता काही. मंडळी तर चला आता जेवण खाऊन दाखवला नाही मी कारण की मोबाईल चार्जिंग नव्हता, मग चार्जिंग केला मोबाईल. आणि ही टेम्पोतली माणसं, ए कसा एक्सपिरियन्स आहे तुमचा टेम्पोमध्ये कसा? किती
बघ निस्ता टेम्पोनी
एसी वाला टेम्पो.
एसी वाला टेम्पो बोल.
अच्छा अच्छा, कसं वाटतंय टेम्पो मध्ये तुम्हाला? मग
टेम्पो मध्ये ना डीजे बघ, याचे मोठा साऊंड आहे.
साऊंड आहे का? अच्छा, जन्नत नाही बघितली रे.
तुम्ही जन्नत कधी बघितले का? थंडा गोरिया पोटची.
अरे म्हणलं आताच पारी ना आईचा चापट्या. अरे काय करता माहिती का हे दोघांना वाईट नाही बोलावा आहे ना, पण ना ब्लॉग चालू केले ना का शिवा देतात नुसतं बिनकामी. पाच सहा शब्द चांगले बोलती ना लगे मधीन गोरिया पोटच्या. ऐसा जेवण कसा होता सांग?
जेवण खूप सुंदर होता.
सुंदर कला जेव तुम्ही सुंदर का बघत होता का जेवणाला? जेवणाला बघत होता काय?
हा सुंदर टेस्ट होती.
सुंदर टेस्ट होती. टेस्ट म्हणजे बघला आणि जेवला नाही खाला बघ- अं, फक्त बघला का?
डोला मी टाकले डोला मी टाकले.
चट ए म- ए थांब ए हे फोटो काढा सांगेल फोटो काढते का? झोप झाली की रे? नाटकी माणूस आणि ए नयन ए वरुण थांब एक मिनिट यांना पाच. ए अ, वरुण ॲटिट्यूड बघ. ए वरुण ए टेम्पून जागा आहे का?
चालला आमचं झालं.
यस यस मी तर अजून अशा सोडले की पाठवाच्या मागे लागलात तर समजलं का?
काला पडले रे तू चालून चालून उन्हा नवऱ्या.
मी कालाच असून दे, काला बरं आहे गोरा बरं आहे असून दे, काही त्याला नाही.
हे बघ डायरेक्ट गोरा वरून बघ बरं गोरा पडला. बसून बसून
चष्मा भारी आहे.
पैसे दिले तर शंभरला शंभर.
कवरला तुझा खरी प्राइस काय? हा बस जाऊन दे, कमी नाही सांगला ना जास्त नाही सांगला, बरं आहे.
बघ रे बघ रे टेंबुलकर.
टेंबुलकर, आम्ही टेंबुलकर. मेन आयला निघूत निघले आंघोळ करून.
लागतं बघ काय जॉन्टीला का
वर्ष ना सांगणार नाही, अख्खं कपडं ओला ना ते दोन दिवस झाला आईच माझं कपडं पिशीम फिरू ते कपडं बी कुजलं हो, सुकलं नाही ते. हा ना पाणी आले मराला.
यो सेटअप आहे हो पत्राचा.
हा तिकडे थांबू चल. ये शप पाण्याने नको नको केले आणि खूप मजा येते खूप.
मजा येते हा पाऊस आले मला खूप.
काही तापतो तापतो एक दीड किलोमीटर पालाले निकर लपाला आले त्या आला निघू आंघोळ केला अशी घाण घाल नको रे यार. हा भरायचं तिकडे घुसूये.
अरे मग असं तुला यायचा होता तर मग आम्ही कशाला आंघोळ करू?
हो मग हा मग तो तो सर निघलो तो जेवून चालत.
तू जेत जा ना तो. मग आम्ही थोडस
ही विश्रांती घेऊ भरायचे एरिया बरा भेटला.
हा
फायनली मी बी रिक्षा बसल्या चाललो आता. चला ना र हे बघ ह्यो बिचारा दम बिचारा दमले हो रिक्षा बसून बसून थकला होणार.
सनस्क्रीन बघ, सनस्क्रीन.
सनस्क्रीन लावली बघ मरणी आणि हे बघ, फुटले गौरी ती सनस्क्रीन. पाणी पिवायला थांबले बघ बसल्या इथं.
मग मजा नाही फोटो.
नाही तुम्हाला वाटलं रिक्षान बसला नाही.
आता चाललेलं सगळे पुढं काढू.
कौशा ना डुलक्या मारता चालते चाल चालता ना तर डुलक्या मारता झोप येते म्हणा डायरेक्ट.
हे बघ ना क्लायमेट अख्खा सेम झालं सगळे, समजलं का ना?
थोडा पाणी मारला ना जरा फ्रेश वाटला.
पहिले आमचे फोटो पासवर्ड आहे हे बघ,
तर यो सांगता गाडी बसते का बस जा. तर नाही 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 बरं चालाच आहे चालाच आहे इथं आहे बरोबर येईल तर येईल.
येऊन होता.
परलं बोला की परत आला नाही चक्कर येऊन. पण बोल ना, अरे बोल ना बोल ना बोल,
हे बोल
यार मनाने मी खूप.
अरे बोल ना तरी बोल ना बोल ना बोल ना.
हाय गाई, तर आम्ही चाललो आली शिर्डीला इथं बोलते बोलायला लागते की बी ब्लॉग चालू कर ना.
चल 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 ए थांब चल चल तू बोला. हा, बोला तर काही लाजणार की गोष्ट नाही.
हाय
तू बोलते त्या बोल. एक दोन तीन चार.
हाय गाय, तर आम्ही चाललोय शिर्डीला पायी पायी.
शिर्डी
आजचा दिवस चौथा. जाम आनंद होते.
खूप आनंद होत नाही. वेदर चेंज झाले ना तर तब्येतीची वाट लावी डायरेक्ट ना.
असं काही नाही, साईबाबा आपल्या पाठीशी आहे.
हा असं काही पाठीशी आहे बघ, दिस- दिसत तर नाही. <laughs>
अरे हा कोणी
मोनिश पाटील काय म्हणतात मग, कसा काय चालू आहे प्रवास?
काय बोलणार पवनच्या सोबत
टेंबोलीचा ब्रँड, टेंबोलीचा ब्रँड,
मोनिश पाटील प्रवासाचा काय विषय?
कोणता बँड बँड स्वर्ग
बँड टेंबोलीचा बँड नाही बाई, यो बघ, यो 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 याला चेकवीन मी निस्ता पोरींशी बोलते ना बघ.
ब्रँड ब्रँड. नुसता पोरींशी बोलतोय हो.
याला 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 नाही
तुला भेटली ना?
याला
का? थांब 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 किशन किशन काय हे बघ, किशन काय.
हा हे काय किशे काय
आ. <laughs> हे तुला भेटले का? याजन नाही, याजन नाही,
भेटले तुला?
हिला नाही दे, हिला नाही.
हिला नाही, हिला दे, हिला हे बघ, यो बघ, याला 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 नाही भेटला एक.
यो आला यो यो कुठे आला दादा तुम्हाला तिथे भेटलं तुम्हाला
दे रे, दे दे दे. कोणला कोणला भेटले?
काय नाही, खपले बस खपल्या.
त्याचा आहे ते. मग तुला नाही भेटला का?
याला दे ना बाजू बघायला.
हे बघ आहे त्याचे त्याचे किशन इकडे याचे किशन चॉकलेट आणि ते किशन चॉकलेट नाही यांनी त्याचे ठेवायला दिल्या आणि ते तो सांगते
चला चला चला
तू बाबू तुला भेटला बाबूला दादा माझी खिशान आता
मनाने भेटला चॅप्टर पोरा मी काय बाबू बघा चॅप्टर आहे
चला चॉकलेट घे चला
थांब माझी खिशान थांब
बाबूला फिट मारी ना मी नाटकाना जायचे. आ ए, हे, हे, हे. ए मजा बघ चॅप्टर बाबू. पवननी चुमरी गौरी घातली बघ काय पॅकेट घेतले packet.
ठीक आहे, माझ्या हाताने टाकायची आता.
Om Sairam chocolate, Om Sairam chocolate. ओय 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 लाईन लाव, लाईन नाही एक आला ते अगोदर पण दिलं त्यांना.
पडला बघ.
अरे पवन अरे तू कप्पाच्या मागे नको लागू.
ए बाई,
दिलदार व्यक्तिमत्व गाईज, समाजसेवक पवन विश्वकर्मा. ना व्हिडिओ मी करत नाही
बघणार नाही वेगळा मिळत ना.
नाही वेगळा बिल ना आपला एंटरटेनचा सीन आहे गाईज, ते आपण दाखव विकत नाही का शॉप साठी घेतले का काय काही नाही, आयसा एंटरटेन म्हणून घेतला त्या.
साठ रुपयाचा पॅकेट आहे, पॅकेट पण साठ रुपयाचा आहे.
हा पॅकेट साठ रुपयाचा आहे. तुम्हाला वाटत शॉप करते साठ रुपयात काय शॉप करेल माणूस. एंटरटेन साठी एंटरटेन साठी घेतले तो असाच चुमरी घेतली.
हॅलो गाई, तर मला जास्त बोलायचं आहे.
जास्त नाही बोलायचा.
आम्ही पण जस्ट भेट दिली. कोणता college?
S M B T college आता मोन्याचं ऍडमिशन तिथे करायचं आहे ना.
S M B T college just भेट दिली. खूप सारा एन्जॉय वाटला.
एन्जॉयने इन्क्वायरी केली आम्ही तिथे, कसं काही प्रोसेस असेल त्यांची तर.
क्लायमेट पण खूप सुंदर होता.
हो एस एम बी टीचा क्लायमेट मीन्स तुम्ही समजून जा. असं बोलणार नाही ना खुल्या मारतील फीड ना.
हा मला काय रान नाही गारव.
पण मी काय म्हणतो ऐक ना ऐक ना, आपण टॉपिक काढलेला बघ ना का यांनी लगीन केलं त्यांनी कंची आणली असा तसा.
कोणता?
हा तर मी तर मी तुला सांगला मोन्याचा लगीन कर कसा असा.
हा बरोबर, हा कारलेल. हा
तर मोन्याचा रिॲक्शन काय दिला माहितीये का? काय रिॲक्शन दिला?
आयुष्याला गोरं लागतील,
लगीन करा ना मोकले या
आयुष्याला गोरं कसं लागतील?
कसं आहे ते बघ त्यांनी केली गाई गाई त्यांनी लगीन केले.
हा गाडी आली पुढच्या.
ए लगीन केले ना त्यांनी, मग त्याचं
हो पप्पा बोलतो आता थोडी दिवसात.
लागलं ना त्याचं. चला हा
पप्पा तो पप्पा बोल. आज मी बघायला गेलो त्या त्या बापाच्या वयात वाटतं ते तो पप्पा बोलला मी कसं जाऊ.
बा हा bye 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 bye.
Prathamesh नाही प्रज्ञेश, प्रज्ञेश बोलला.
Pradnyesh बोलला तो. सूरज होता, सूरज सर नाव काय सुजल होता, सुजल.
ओके, तुलाच माहित नाही नाव ना काय ते.
आता बोल आता बोल.
तू बोल ना कार कशी होती तू व्हाईट कार
नाही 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 तू बोल ना. हे कार ती गाडी गेली ती कशी होती रे?
किती मारुती Zen
हा Maruti Zen top top class होती एकदम.
top quality top
तिची condition होती ना गाईज आवडी भारी ना आई शपथ. जेशील ना तू चालवाला आईशी इशे ड्रिप बिप मारायच्या तिच्या ना पक्या ड्रिप आईशा आईशा तसे इथे नालो चालते इथे नाल तर दुसरा प्रकार वेगळा आहे कारण की तवरी भारी का भारी गाडी आहे तो मग प्रकार बी वेगळा.
चालवायला मजा येईल. त्यांचा पेट्रोलवर चालते का डिझेलवर चालते तर? हा ठीक आहे. हो नाही तू प्लस नाशिकला ते कॉलेज जवळ आहे बोलला तर
S M B T college जवळ. ओ नो यार नाईस.
चांगलीच चालणार.
<laughs> बिनकामी बिनकामी बोलते ब्लॉग बोलते जे बोलते चालू कर बोलते ते गाडीचा टॉपिक करू बोलते.
तू चालवणार का? ये ये ना ये ना.
हे बघ गाईस, बारीक पोरा भेटल्यान. ओम साईराम चॉकलेट, ओम साईराम चॉकलेट, साईराम साईराम चाकी चाकी, साईराम चॉकलेट, साईराम चॉकलेट, ए आतिशराम चॉकलेट. सगळ्यांना भेटा, सगळ्यांना भेटेल. ए साईराम चॉकलेट, ए जर साई, ए साईराम बाबा, साईराम चॉकलेट. शेंड्या तुला साईराम चॉकलेट. बारीक पोरा भेट भेटलेली. हे बघ आयुष्य बारीक पोरांना अन्नदान करायची सवय आहे मला, नाहीतरी. चल चल ए, चल. मंडळी तर मस्त आता आरतीच्या टायमाला लाईट पण गेलेली आहे ना, आता सगळी मग्न होणार आहे आरतीमध्ये आणि आरतीला आता पक्की मजा येणार आहे. तो चला आपण जाऊ आरतीला. आरतीला सगळा ओ नो नाईस यार, दुरकूच घालू आज, दुरकूच आज साहेब स्टेजवाल्यान. आरतीचा टाइम झालेला आहे, आता पब्लिक जमते.
बाबा की ओम साई.
गाईस गोवा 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 गोव्याला गेलता तो जाऊ चला. मंडळी तर ही मेथीची भाजी होती, मी बटाटे निसून आणल्या ना. या भाज्या तुम्ही आज मस्त खीर आहे, खीर लागीर दे जेवताव खाताव ना झोपताव. आजचा आज नाचाचा बिचाचा नाही आहे, मग बघू काय एंटरटेनचा सीन असेल तर घेईन, नाही तर ब्लॉग इथे एंड करतो. सबस्क्राईब करा तो पहिला आला तर, कोण नवीन आला असेल त्यानं बस सबस्क्राईब करून घ्या. आणि सॉरी मी let झालं ब्लॉग टाकायला, कारण की साडेतीन वाजता झोपलो काल, चार वाजता चार वाजता उठलो, अर्धा तास झोपलो, लगेच चालत नाही, सॉरी सात वाजता उठलो, खोटा पीठ मारतील खोटा बोललो, सातला उठलो ना लगेच चार्जिंग केली नव्हती, पॉवर बँक भेटला नाही, तर मग चार्जिंगच नाही, तर मग ब्लॉग एडिट बी केला नाही, ब्लॉग कंटिन्यू बी जास्त केला नाही, म्हणून सॉरी. तो उद्या जमला तर तीन ब्लॉग, दोन ब्लॉग टाकेन, एक सकाळचे एक सांजचे, जमला तर, नाही तर मग आहे तोच ठेवीन, एक दिवस आड चालेल, म्हणजे तिसऱ्या दिवसाचा चौथ्या दिवशी टाकीन, मला की त्यांच्या कंटिन्यू टाकीन. सो चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.